काही कारणामुळे आज होणारा भाजप प्रवेश लांबणीवर पडला. वैभव खेडेकर यांनी हे वक्तव्य केलंय आणि येत्या काही दिवसामध्ये भाजपत प्रवेश होणार, मनसेत पुन्हा सक्रिय होण्यासाठी अनेकांचे फोन आलेले होते असं वैभव खेडेकरांनी म्हटलंय. खेडेकरांनी हे वक्तव्य केलंय. त्यांचा सध्या भाजप प्रवेश लांबणीवर पडलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी वक्तव्य केलंय, काही कारणामुळे आज होणारा भाजप प्रवेश लांबणीवर पडला. येत्या काही दिवसामध्ये भाजपात प्रवेश होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर मनसेत पुन्हा सक्रिय होण्यासाठी अनेकांचे फोन आलेले होते असंही त्यांनी म्हटलंय.
आज चार तारखेला आमचा पक्षप्रवेश होता, परंतु काही तांत्रिक कारणामुळे मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संवेदनशील वातावरणामुळे, त्याच पद्धतीने आदरणीय दादांची तब्येत आमच्या बरी नसल्यामुळे नारायण राणे साहेबांची हा पक्षप्रवेश काहीसा चार पाच दिवसानंतर लांबणीवर थोडा पडला आहे. मी या ठिकाणी पुन्हा पक्षामध्ये सक्रिय व्हावे यासाठी अविनाशजी जाधव, संदीप देशपांडे हे माझे पक्षातले मित्र, मला वहिनीने या ठिकाणी फोन केला, आदरणीय शर्मिलाताई ठाकरे यांनी.
Zee twenty-four Taas.